ते शिवांश, जर ही जागा नसती ना, तर कधी चंद्रपूर तयारच झालं नसतं, बनलंच नसतं.
कसं काय?
चला, सांगतो तुला. राम राम मंडळी, आजचा दिवस नेहमीप्रमाणे सुरू झाला. सकाळचे कामं संपवून निघालो डॉक्टर व्हिजिटला. डॉक्टर व्हिजिट आटोपली, मित्रांना केलं बाय आणि मी श्रीनयला घ्यायला त्याच्या स्कूलमध्ये गेलो. श्रीनयला घेतलं, येताना पाहतो तर काय, शिवांश पण घरी आलेला आहे. ते दोघेही घरी पाहून त्यांनी प्रश्न
तर आम्हाला प्रॉमिस केलं होतं की तुम्ही आम्हाला फिरायला घेऊन जाल.
ऐसे मैं बड़ा सख्त लौंडा हूँ।
प्लीज.
लेकिन यार, यहाँ मैं पिघल गया.
केला. मग विचार केला, यांना बाग बगीचे इकडे तिकडे तर आपण खूप फिरवलं, आज त्यांना आणि तुम्हालाही चंद्रपूरचा इतिहास दाखवायचा.
आणि चंद्रपूरची निर्मिती कशी झाली हे सांगासाठी मी आलोय
अंचलेश्वर मंदिरात. चंद्रपूरचा एक ऐतिहासिक आणि पवित्र ठिकाण. मंदिराच्या गेट पासून गणपती, नागदेवता आणि हनुमान यांच्या अप्रतिम शिल्पांनी आपलं स्वागत केलं. मंदिर हे भव्य वॉल कंपाऊंड मध्ये आहे आणि आत अनेक प्राचीन मंदिर आहे. इथे दर्शन घेताना मला समजलं की राजा वीरशहा आत्राम, खांडक्या बल्लारशहा, करणशहा आत्राम, राणी हिरादेवी यांचे त्यांच्या पूर्वजांच्या पण समाध्या इथे पाहायला मिळाल्या. या मंदिराची कहाणी खांडक्या बल्लारशाह यांच्याशी जोडलेली आहे. इसवी सन 1472 ते 1497 या काळात त्यांची सत्ता होती आणि त्याच काळात चंद्रपूरच्या किल्ल्याचंही बांधकाम पूर्ण झालं होतं. शिकारी दरम्यान तहान लागल्यावर त्यांनी इथल्या पवित्र पाण्याचे सेवन केले आणि त्यांचा आजार बरा झाला. नंतर राणी हिरादेवी यांनी मंदिर बांधून ते स्थळ अधिक भव्य केलं. मंदिराच्या भिंतीवर रामायण, महाभारताच्या कथा शिल्पाद्वारे कोरलेल्या आहेत. ही शिल्पकला खरोखरच अभिमानास्पद आहे आणि आजही काळजीपूर्वक जपली जात आहे. पण मित्रांनो, या वारशाचं रक्षण करण्याची जबाबदारी आपली नाही आहे का? आज आपण अंचलेश्वर मंदिर आणि आपल्या इतिहासाचा एक छोटासा प्रवास केला. इथे प्रत्येक दगडात इतिहास बोलतो बरं का. प्रत्येक शिल्पात आपली ओळख कोरलेली आहे. मंदिराच्या कळसावर केलेलं जे शिल्पकाम आहे ना, ते अत्यंत सुबक आहे खरंच. ते पाहता इतकं बारकाई आणि प्रेमाने कोरलेली शिल्पकला आपल्या समृद्ध संस्कृतीचं एक जिवंत उदाहरण आहे.
मन हरवून जातं.
पण या सगळ्या सौंदर्यात एक गोष्ट खूप खटकते. अजूनही काही लोक या पवित्र ठिकाणी आपलं नाव लिहितात, भिंतीवर रखडतात, काय काय गोंदतात. हे फक्त भिंतीवरचे डाग नाहीये बरं का, आपला संस्कृतीवरचा डाग आहे. आपलं मंदिर, आपला किल्ला आणि आपला वारसा आपली ओळख आहे. या ठिकाणाचा सन्मान जपणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. चला, एकत्र येऊन अशा गलिच्छ कृत्य थांबवूया आणि इतिहास हा फक्त बघायचा नाहीये, तो जपायचाही आहे हे मनात बिंबवूया.
कसं वाटलं शिवांश?
तुम्ही फिरवायच्या नावाने हिस्ट्री सांगायला आणलं, पण छान वाटलं.
ह्यांना आवडलं म्हणजे तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. त्यामुळे अशा नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत राहाव्या म्हणून तुम्ही मला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग, good night, bye and follow for more.